आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस मंगळवार रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास जालना शहरातील खरपुडी रोडवरील चालगी सिटी परिसरात भीम प्यारेलाल राठोड या तीस वर्षीय तरुणाची अज्ञात मारेकऱ्यांनी गळा आवळून खून झाल्याची घटना समोर आली आहे या तरुणाचा खून कोणी आणि का केला याचा तपास सध्या पोलीस करत असल्याची माहिती याप्रसंगी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी आणि तालुका पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी भेट देऊन मारेकरांचा शोध घेण्यासाठी

मात्र अचानक भीमा राठोड या तरुणाचा खून झाल्यामुळे सर्व परिवार बिखरला आहे त्यांच्या नातेवाईकांचा सध्या पोलीस शोध घेत आहेत खरपुडी येथे सकाळी एक मयत मिळून आलेला आहे मयताच्या गळ्यावर आवडल्याच्या खुना दिसून येतात त्याप्रमाणे आम्ही बी एन एस कलम तीनशे एकशे तीन एक याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे म्हणजे पूर्वीचं आय पी सीचं तीनशे दोन खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यामध्ये फिर्यादीन आम्ही सतीश राधेश्याम राठोड हे मजूर आहेत राहणार सुरापूर पोस्ट पलिया आ, उत्तर प्रदेशचे ते इथं सिमेंटच्या फॅक्टरीमध्ये सिमेंटचे ब्लॉक्स बनवायच्या फॅक्टरीमध्ये काम करत आहेत ते त्यांचा भाऊ आणि एक मावस भाऊ असे तिघजण त्या फॅक्टरीमध्ये काम करत आहेत त्यांचा जे मावस भाऊ आहे मयत नामे भीमा भीम प्यारेलाल राठोड हा मयत मिळून आलेला आहे सकाळी रात्री त्यांनी सोबत तीन भावांनी दारू पिलेली होती त्यातल्या हे जे फिर्यादी आहेत सतीश राठोड हे घरी गेले होते वापस पण त्यांचा जो छोटा भाऊ आहे सोबतचा अभि अभियांश काय अभियांश तो तो नाही आहे घरी आलेला नाही आहे त्याचा शोध घेणं चालू आहे तो मिळाल्यानंतरच आपल्याला खुनाच्या गु गुन्ह्याचा पुढील उलगडा लागून जाईल सदरच्या घटनास्थळावर आपल्याला जे दारू पिलेली होती दारूच्या आणि बिअरच्या बाटल्या मिळून आलेल्या आहेत त्यानंतर ग्लास ते पडलेले होते आणि थोडं झाडं झुडप वाकडे ते झालेले होते त्यामुळे जे तिथं झटापट झाल्याचं दिसू देत आहे संशयित संशयित म्हणजे फिर्यादी आहे त्याचा लहान भाऊ जो आहे तो पण नाहीये घटना घडल्यापासून नाहीये रात्रीपासून नाहीये त्याचा शोध घेतल्यावरच आपल्याला त्याच्याकडून पुढील गोष्टीचा उलगडन कळेल नाही त्यांचा शोध चालू आहे त्याचा जे लहान भाऊ आहे त्याचा शोध घेणं चालू आहे टीम एक पी एस आय व पोलीस स्टेशन तसेच एल सी बीची टीम त्याचा शोध घेत आहोत